ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. किणी टोल नाक्यावरील वसुली बंद करा, अन्यथा एक नोव्हेंबरपासून टोल बंद पाडण्याचा स्वाभिमानीचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाने खराब रस्त्यावरील टोल आकारणी बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. हे निर्देश पायदळी तुडवून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील किणी टोल नाका येथे वसुली सुरू आहे. ही अन्यायी टोल वसुली तात्काळ बंद करावी, अन्यथा एक नोव्हेंबरपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आपल्या स्टाईलने टोल वसूल बंद पाडेल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे. अशा आशयाचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना दिलं आहे.
खराब रस्त्यांवरील टोल वसुली करू नये याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाने योग्य ती कार्यवाही करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालय व राज्य सरकारच्या नाकावर टिचून टोल वसुली बेधडक सुरू आहे. खराब रस्त्यामुळे रोज अपघात घडत आहेत. वाहनांच्या दुरुस्तीचा खर्च वाढलेला आहे. रस्त्याच्या कामामुळे वाहतूक कोंडीमुळे इंधनाचा खर्च वाढतो आहे. तरीसुद्धा वाहनधारकांची राजरोस लूट सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा एक नोव्हेंबरपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना टोल बंद पाडणार असल्याचं सांगितलं. याबाबत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी जिल्हाधिकारी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जबाबदार राहील. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, डॉक्टर बाळासाहेब पाटील, बाजीराव पाटील, अण्णा मगदूम, राहुल दिगंबरे, संदीप चौगले, विक्रम पाटील, विशाल चौगले, भिकाजी चव्हाण, नितेश कोगनोळे, राजू पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.